पक्षाची सुंदर गाडी पळवली एकोणसाठ मध्ये, त्याबद्दल गणेश ड्रायव्हर सासुरेकरांना पाचशे रुपयाचा इनाम आहे, तो त्यांच्याकडनं घ्या.
Semi final semi final semi final semi final फेरा क्रमांक एक, तास क्रमांक एक, साहिल प्रतिष्ठान द्वारली वाडे सातारा, कैलासवासी मदनराव अप्पासो पाटील कातरखटाव, गाडी क्रमांक सहा. आयोजकांच्या नावावरतीच गाडी बघा, नसीब पहिल्या सीमित एक नंबर तासावरती गाडी निघाली. सेमी फायनल एक तास क्रमांक दोन, राया सुखदेव जाधव रुद्र रंगनाथ सावंत मावळ मुळशी, गाडी क्रमांक चौतीस ची गाडी. सेमी फायनल एक तास क्रमांक तीन, आई गावदेवी प्रसन्न कुमारी प्रथमेश वैभव सेठ मुठे अगराळी कुळगाव बदलापूर रिद्धी सिद्धी मोरगाव, गाडी क्रमांक अठ्ठेचाळीस ची गाडी. सेमी फायनल एक तास क्रमांक चार, जय हनुमान प्रसन्न विकास ड्रायव्हर अपसिंगे, गाडी क्रमांक पन्नास ची गाडी. सेमी फायनल एक तास क्रमांक पाच, जय तुळजाभवानी प्रसन्न गोकुळ अण्णा झेंडे वडकी पुणे, गाडी क्रमांक पाच ची गाडी. सेमी फायनल एक तास क्रमांक सहा, नमो महाकाल एक्सप्रेस खंड्याप्रेमी अभिमन्यू शेठ सुरे खंबाळे, गाडी क्रमांक तीन ची गाडी. सेमी फायनल एक तास क्रमांक सात, जय तुळजाभवानी प्रसन्न गोकुळ अण्णा झेंडे वडकी पुणे, गाडी क्रमांक सोळा ची गाडी. आणि सेमी फायनल एक तास क्रमांक आठ, पैलवान समीक्षा अभिजित पाटील विटा, गाडी क्रमांक बत्तीस ची गाडी. हा सेमी फायनल या मैदानातला एक आहे. एक परत एकदा ऐका आणि गाड्या झोपायच्या मार्गाला जा.
सेमी फायनल एक पुन्हा एकदा ऐका. एक वाटे साहिल प्रतिष्ठान द्वारली वाडे सातारा कैलासवासी मदनराव अप्पासो पाटील कातर खटाव. दोन वती राया सुखदेव जाधव रुद्र रंगनाथ सावंत मावळ मुळशी. तीन वती आई गावदेव प्रसन्न कुमार प्रथमेश वैभव शेठ मुठे आगराळी कुळगाव बदलापूर रिद्धी सिद्धी मोरगाव. चार वती जय हनुमान प्रसन्न विका ड्रायव्हर आपशिंगे. पाच वती जय तुळजा भवानी प्रसन्न गोकुळ अण्णा झेंडे वडकी पुणे. सहावती नमो महाकाल एक्सप्रेस खंड्याप्रेमी अभिमन्यू शेठ सुर्वे खंबाळे अ. सातवती जय तुळजा भवानी प्रसन्न गोकुळ अण्णा झेंडे वडकी पुणे ब. आणि आठ वरती पैलवान समीक्षा अभिजित पाटील विटा ब. हा गट क्रमांक सेमी एक आहे.
सेमी फायनल दोन ऐका. सेमी फायनल दोन तास क्रमांक एक, आहे तुझा आणि प्रसन्न लमन बाबा प्रसन्न मारडी, गाडी क्रमांक छप्पन ची गाडी. सेमी दोन तास क्रमांक दोन, मसोबा प्रसन्न हरण्या बाजा ग्रुप अमरापूर समीर भैया इस्लामपूर, गाडी क्रमांक बेचाळीस ची गाडी. सेमी फायनल दोन तास क्रमांक तीन, बारक्या सेठ पाटील एक्सल मुंबई रुद्र टिट्टू रुद्रा ग्रुप अरबवाडी, गाडी क्रमांक अठरा ची गाडी. सेमी फायनल दोन तास क्रमांक चार, जय मल्हार प्रसन्न कडगुण, गाडी क्रमांक सात ची गाडी. सेमी फायनल दोन तास क्रमांक पाच, एकविरा प्रसन्न जानवा प्रसन्न आकाश पहलवान खडसिंगे शेहेचाळीस ची गाडी. सेमी फायनल दोन तास क्रमांक सहा, तलेश्वर प्रसन्न कुमारी आयशा येंडे सेठ पाटील नेवरी मुंबई सरकार ग्रुप नेवरी चौदा ची गाडी.
सेमी फायनल दोन तास क्रमांक सात मुंगळा प्रेमी लिंगिवरे गाडी क्रमांक तेवीस मधली सामन्याची गाडी. आणि सेमी फायनल दोन तास क्रमांक आठ रोहित सेठ निकम मुळीकवाडी गाडी क्रमांक त्रेचाळीस ची गाडी. हा सेमी फायनल या मैदानातला दोन आहे.
सेमी फायनल दोन पुन्हा एकदा ऐका. एक वरती आई तुळजा भवानी प्रसन्न लवंग बाबा प्रसन्न मारडी. दोन वरती मसो प्रसन्न हरण्या बाजा ग्रुप अमरापूर समीर भैया इस्लामपूर. तीन वरती बारका शेठ पाटील एक्सल मुंबई टिट्टू रुद्रा ग्रुप अरबवाडी ब. चार वरती जयमल्ला प्रसन्न कडगुण अ. पाच वरती एकविरा प्रसन्न जानोबाई प्रसन्न आकाश पैलवान खरशिंगे. सहा वरती तलेश्वर प्रसन्न कुमारी आयुषा यंडी शेठ पाटील सरकार ग्रुप नेवरी मुंबई अ. सात वरती मुंगळा प्रेमी लिंगविरे ब. आणि आठ वरती रोहित सेठ निकम मुळीकवाडी. हा सेमी क्रमांक दोन आहे.
पहिला सेमी पुणेकरांनी काढला, दुसरा चाळीसगावकरांनी, तिसरा मुंबईकर काढतायत. सेमी फायनल तीन तास क्रमांक एक निसर्ग गार्डन कात्रज पुणे गाडी क्रमांक तेराची गाडी. सेमी फायनल तीन तास क्रमांक दोन आई तुळजाभवानी प्रसन्न पिन सतीश पाटील चिंचपाडा पनवेल निखिल भया घोरपडे ढवळ गाडी क्रमांक वीस मधली सामन्याची गाडी. सेमी फायनल तीन तास क्रमांक तीन नासाय प्रसन्न योगेश शिंदे माळवाडी गाडी क्रमांक चाळीस ची गाडी. सेमी फायनल तीन तास क्रमांक चार ॲडव्होकेट साहिल शेख लेंगरे गाडी क्रमांक पस्तीस ची गाडी. सेमी फायनल तीन तास क्रमांक पाच ज्योतिर्लिंग प्रसन्न कुमारी अधिरा विशाल घाडगे दातेवाडी गाडी क्रमांक त्रेपन्न ची गाडी. सेमी फायनल तीन तास क्रमांक सहा माहेश्वरी संतोष मंडले भिकवडी गाडी क्रमांक एकोणचाळीस ची गाडी. सेमी फायनल तीन तास क्रमांक सात श्री महालक्ष्मी प्रसन्न स्वप्नील राजे दीपक सेठ साखरे मुरुम स्वराज संदीप भाऊ मोडक वडकी पुणे गाडी क्रमांक एकोणीस ची गाडी. आणि सेमी फायनल तीन तास क्रमांक आठ बरा प्रसन्न कुमारी आदित्य अमोल शेठ सावंत शंकर ग्रुप उमरज गाडी क्रमांक तीस ची गाडी. हा सेमी फायनल या मैदानातला तीन आहे.
सेमी फायनल तीन पुन्हा एकदा ऐका. एक वरती निसर्ग गार्डन कात्रज पुणे, दोन वरती आई तुळजाभवानी प्रसन्न प्रिन्स सतीश पाटील चिंचपाडा पनवेल निखिल भैया घोरपडे ढवळ. तीन वरती नाथसाहेब प्रसन्न योगेश शिंदे माळवाडी तेरा शहाण्णव. चार वरती ॲडव्होकेट साहिल शेख लेंगरे ब. पाच वरती ज्योतिर्लिंग प्रसन्न कुमारी आदिरा विशाल घाडगे दातेवाडी. सहा वरती माहेश्वरी संतोष मंडले भिकवडी बुद्रुक. सात वरती महालक्ष्मी प्रसन्न स्वप्नील राजे दीपक शेठ साखरे मुरुम स्वराज संदीप शेठ मोडक वडकी पुणे ब. आणि आठ वरती भैरवनाथ प्रसन्न कुमार आदित्य अमोल सावंत शंकर ग्रुप उमरज. हा सेमी तीन आहे.
या राहिलेले सेमी काढायला यातले चला वरुड खटाव तालुक्यात एक जण आले. सेमी फायनल चार ऐका. सेमी फायनल चार एकला वाघजाई प्रसन्न स्वामी अतुल इंजेकर पाले महाराज ग्रुप अंधारवाडी गाडी क्रमांक एकोणतीस ची गाडी.
सेमीफायनल चार तास क्रमांक दोन स्वामी समर्थ कुमारी दिविंशा रवींद्र सर आंग्रे आंग्रेवाडी खुटाळवाडी अठ्ठावीसची गाडी. सेमीफायनल चार तास क्रमांक तीन जानवा प्रसन्न भगवानराव भगवान भाऊ बोटे सातेवाडी गाडी क्रमांक वीस मधली सामन्याची गाडी. सेमीफायनल चार तास क्रमांक चार कैलासवासी प्रदीप शेठ जगताप भाग्यनगर तोंडोली गाडी क्रमांक बाराची गाडी. सेमीफायनल चार तास क्रमांक पाच रमेश खबाले विंग पोलीस पाटील गाडी क्रमांक दोन ची गाडी. सेमीफायनल चार तास क्रमांक सहा भरत प्रसन्न अमित सेठ भाळे आयुषदादा हरपळे फुरसुंगी गाडी क्रमांक आठ मधली गाडी. सेमीफायनल चार तास क्रमांक सात नरसिंह प्रसन्न आर्या अमर पानसकर सूर्याचवाडी सत्तेचाळीस मधली गाडी. आणि सेमीफायनल चार तास क्रमांक आठ संग्राम सोन्या सरपंच ग्रुप देगाव पवारवाडी गाडी क्रमांक एकतीस मधली सामन्याची गाडी. हा सेमीफायनल चार आहे.
सेमी फायनल चार पुन्हा एकदा ऐका. श्री वाघजाई प्रसन्न स्वामिनी अतुल इंजेकर पाली महाला महाराज ग्रुप अंधारवाडी. दोन वती श्री स्वामी समर्थ कुमारी द्विषा रवींद्र आंग्रे आंग्रेवाडी खुटाळवाडी ब. तीन वती जानोबाई प्रसन्न भगवानराव बोटे साथेवाडी. चार वती कैलासवासी प्रदीप शेठ जगताप भाग्यनगर तोंडोली. पाच वती रमेश खबाले पाटील पोलीस पाटील विंग कराड. सहा वरती श्री भैरवनाथ प्रसन्न अमित शेठ भाडे आयुषदादा हरपळे फुरसुंगी पुणे. सात वती नरसिंह प्रसन्न आर्य अमर पानसकर सूर्याची वाडी. आणि आठ वती संग्राम सोन्या सरपंच ग्रुप देगाव पवारवाडी. हा सेमी फायनल चार आहे.
पाचवा ऐका, पाचवा या ठिकाणी शाळगावकर करतात कडेगावकर हे त्यांच्यावर द्या. सेमीफायनल पाच तास क्रमांक एक रघुनाथ प्रसन्न कल्याणी शेती फार्मा नांदगाव गाडी क्रमांक एकतीस ची गाडी सामन्यातली गाडी. सेमीफायनल पाच तास क्रमांक दोन एम जे ज्वेलर्स म्हैसूर बाबू शेडमाने घरणिकी गाडी क्रमांक चोवीस ची गाडी. सेमीफायनल पाच तास क्रमांक तीन रमेश बापूराव लावंड पांडा ड्रायव्हर दररोज गाडी क्रमांक चोपन्न ची गाडी. सेमीफायनल पाच तास क्रमांक चार.
गाड्या सुटली होती बघा जरा, रेसलच्या गाड्या थांबवा, गडबडीत माणसं सापडतील इकडं.
सेमीफायनल पाच तास क्रमांक चार आई गावदेवी प्रसन्न कुमारी कार्तिकी प्रकाश गौरी दहिवली बदलापूर गाडी क्रमांक सव्वीस ची गाडी. सेमीफायनल पाच तास क्रमांक पाच बापू आंबेकर वडकी पुणे गाडी क्रमांक तेहतीस ची गाडी. सेमीफायनल पाच तास क्रमांक सहा नीलाताई प्रसन्न वडूज गाडी क्रमांक एकोणसाठ ची गाडी. सेमीफायनल पाच तास क्रमांक सात तास महालक्ष्मी प्रसन्न केदार तानाजी बागल कातरखटाव गाडी क्रमांक पंचावन्न ची गाडी. आणि सेमीफायनल पाच तास क्रमांक आठ राया फॅन्स क्लब बोरगाव गाडी क्रमांक चार ची गाडी. हा सेमीफायनल या मैदानातला पाच आहे.
सेमी फायनल पाच ऐका. एक वरती श्री रघुनाथ प्रसन्न कल्याणी शेती फार्म नांदगाव. दोन वती एमजे ज्वेलर्स मैसूर बाबू सेठ माने घरणिकी. तीन वती रमेश बापूराव लावंड पांडा ड्रायव्हर दरुज अ. चार वती आई गावदेव प्रसन्न कुमारी कार्तिकी प्रकाश गौरी दहिवली बदलापूर ब.
पाच वरती बापू आंबेकर वडकी पुणे ब, सहा वरती निलाताय प्रसन्न वडूज अ, सात वरती महालक्ष्मी प्रसन्न केदार तानाजी बागल कातर खटाव आणि आठ वरती राया फॅन्स क्लब बोरगाव. हा सेमी फायनल या मैदानाचा पाच आहे सहा का.
या राहिलेले दोन सेमी काढायला अजून दोघा जणांनी वरती या. सेमी फायनल या मैदानातला सहा का. सेमी फायनल सहा तास क्रमांक एक नागेश्वर व्यसना स्वराज शेठ गिगे नाचा ग्रुप मोसी गाडी क्रमांक पंचवीस ची गाडी. सेमी फायनल सहा तास क्रमांक दोन संजय निकम फौजी व सुनील मुळीक मुळीकवाडी गाडी क्रमांक पंधरा ची गाडी. सेमी फायनल सहा तास क्रमांक तीन ओम प्रकाश मोहिते गाडी अर्जुन शिंदे लेंगरे गाडी क्रमांक अडतीस चा सामना. सेमी फायनल सहा तास क्रमांक चार रमेश बापुराव लावंड पांडा ड्रायव्हर दरुज गाडी क्रमांक सत्तावन्न ची गाडी. सेमी फायनल सहा तास क्रमांक पाच असताना विश्वजित देशमुख अपशिंगे मिलिटरी गाडी क्रमांक अडतीस चा सामना. सेमी फायनल सहा तास क्रमांक सहा साहिल भैया रोहन भैया फौजी ट्रान्सपोर्ट ज्योतिर्लिंग प्रसन्न तडवळे गाडी क्रमांक दहा ची गाडी. सेमी फायनल सहा तास क्रमांक सात नासाय प्रसन्न मोहिल शेख धुमाळ कुमारी अंकुरा अंकिता रणजित निंबाळकर फलटण गाडी क्रमांक चव्वेचाळीस ची गाडी. आणि सेमी फायनल सहा तास क्रमांक आठ इंजिनियर राहुल साळुंके पेठ समीर भैया इस्लामपूर गाडी क्रमांक एक ची गाडी. हा सेमी फायनल या मैदानातला सहा.
सहा सनी ड्रायव्हर आपण या ठिकाणी पिस्टन बैलाजवळ जायचं आहे. सेमी फायनल सहा ऐका. एक वरती नागेश्वर प्रसन्न स्वराज शेठ घिगे नाचा ग्रुप मोशी, दोन वरती संजय निकम फौजी सुनील मुळीक मुळीकवाडी, तीन वरती ओम प्रकाश मोहिते गारडी अर्जुन शिंदे लेंगरे ब, चार वरती रमेश बापूराव लावंड पांडा ड्रायव्हर दरुज, पाच वरती भैरनाथ प्रसन्न विश्वजित देशमुख आपशिंगे मिलिटरी ब, सहा वरती साहिल भैया रियान भैया ज्योतिर्लिंग प्रसन्न तळवडे, सात वरती नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ कुमारी अंकुरन अंकिता रणजित निंबाळकर फलटण ब आणि आठ वरती इंजिनियर राहुल साळुंके पेठ समीर भैया इस्लामपूर ब. हा सेमी फायनल सहा सात आणि आठ हा नऊ नऊ होणार आहे.
सात आणि आठ राहिले दोन सेमी आता नऊ नऊ होणार आहे. त्यावेळेला एक नंबर तास एक नंबरच कडच राहणार आहे. सेमी फायनल सात ऐका. सेमी फायनल सात एकला यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ सेवागिरी प्रसन्न विजय मेडिकल पुसेगाव गाडी क्रमांक बावीस ची गाडी. सेमी फायनल सात तास क्रमांक दोन कैलासवासी मुरलीधर पैलवान वरुड गाडी क्रमांक सतरा ची गाडी. सेमी फायनल सात तास क्रमांक तीन नासाय प्रसन्न मोहिल शेख धुमाळ कुमारी अंकुरन अंकिता रणजित निंबाळकर फलटण गाडी क्रमांक अकरा ची गाडी. सेमी फायनल सात तास क्रमांक चार शिवशंभो प्रसन्न जानवाय प्रसन्न राजापूरकरांचा घरचा साज गाडी क्रमांक सत्तावीस ची गाडी. सेमी फायनल सात तास क्रमांक पाच शिवशंभो प्रसन्न अमित ढोरे फुरसुंगी गाडी क्रमांक एक्केचाळीस ची गाडी. सेमी फायनल सात तास क्रमांक सहा
साच ना
पहिला विराज नानासाहेब पिसे, पटारवाडी, शिरवळ, गट क्रमांक एकवीस मधील सामन्याची गाडी. सेमीफायनल सात, तास क्रमांक सात, ज्योतिर्लिंग प्रसन्न सुंदर ग्रुप, गव्हाणवाडी, कोरिवळेकरांचा घरचा साज, गडी क्रमांक तेवीस मधली सामन्याची गाडी. सेमीफायनल सात, तास क्रमांक आठ, स्वस्तिक पुरुषोत्तम बनसोडे इनामदार, गोदन डेअरी फार्म, सुरली, गडी क्रमांक एकवीस मधली सामन्याची गाडी. आणि सेमीफायनल सात, तास क्रमांक नऊ, सचिन ड्रायव्हर, अमरापूर, गडी क्रमांक छप्पन मधली सामन्याची गाडी. हा सेमीफायनल या मैदानातला सात आहे.
सेमीफायनल सात.
गाडी. हा सेमीफायनल या मैदानातला सात आहे.
सेमीफायनल सात ऐका. सेमीफायनल सात, तास क्रमांक एक, श्री यशवंत रामभाऊ जोशी, अमरनाथ सेवागिरी प्रसन्न विजय मेडिकल.
करायला.
दोन वती कैलासवासी मुरलीधर पैलवान, वरुड अ. तीन वती श्रीनाथ साहेब प्रसन्न मोहिल सेठ धुमाळ, कुमारी अंकुर अंकिता रणजित निंबाळकर, फलटण. चार वती शिवशंभर सेना कैलासवासी शशिकांत महादेव घरत, वर्षोले. पाच वती शिवशंभर सेना अमित सेठ ढोरे, फुरसुंगी क. सहा वती पैलवान विराज नानासाहेब पिसे. सात वती ज्योतिर्भूषण सुंदर ग्रुप, गव्हाणवाडी, कोरवेकरांचा राजा. आठ वती स्वस्तिक पुरुषोत्तम बनसोडे इनामदार, गोदन डेअरी फार्म, सुरळी. आणि नऊ वरती सचिन ड्रायव्हर, अमरापूर. हा सेमी फायनल या मैदानाचा सात आहे.
शेवटचा सेमी आठ ऐका. आप्पांच्या शुभ हस्ते गाड्या झोपायला घ्या. सगळे सेमी एकदम बरोबर जाणार आहेत. सेमी फायनल आठ, तास क्रमांक एक, सेवागिरी प्रसन्न अन्वी कुमार कुंभार, पुसेगाव, गाडी क्रमांक नऊ ची गाडी. सेमी फायनल आठ, तास क्रमांक दोन, नागाव प्रसन्न स्वाती दीपक सेठ मनकर, विरकरवाडी, गाडी क्रमांक एकोणपन्नास.